पुढं जाऊया, आपल्याला पुढं जाऊन बेट तयार करायचं आहे. म्हणजे आपण आज गव्हाच्या पिठावरती मासे पकडणार आहे आणि साध्या सिंपल पद्धतीनं गव्हाचं पीठ हे करणार आहे, बनवणार आहे. मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ आपला, काय कोणते कोणते मासे भेटतात. मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, हे आपण पिठाच्या गोळ्या वापरणार, पीठ वापरतोय. आणि गोळी कशी लावायची बघा. ह्याच्यामध्ये मी येलो कलर मिक्स केला आहे आणि थोडासा हिंग मिक्स केला आहे. आणि ज्या स्पॉटवर फिशिंग करतोय त्या स्पॉटचं पाणी यूज करतोय. तर गोळी कशी लावायची बघा. अजून एक हँडलाईन टाकणार आहे, हे आता पहिले टाकून ठेवूया आपण. दोन दोन हँडलाईन यूज करणार आहे. असे दोन लावलेत आणि इकडे दोन लावलेत, असे चार घाळाचा सेटअप आहे. याच्यामध्ये येलो कलर मिक्स केला आहे, तुम्हाला जो आवडेल तो कलर मिक्स करू शकता. माझ्याकडे येलो अवेलेबल होता, तो मी यूज केला आहे, हळद नाही. हे बघा, हा कलर बघा, येलो कलर. थोडीशी हिंग टाकल्या आणि आता आपला पहिला कास्ट जातोय.
<coughs> पहिला कास्ट करून ठेवलेला आहे. पाणी असं खाली वाहत आहे आणि मासा संध्याकाळच्या टायमिंगला असा मासा वरती येत असतो, धारेने वरती येत असतो. त्या पिरियडमध्ये आपल्याला बाईट होण्याची शक्यता जास्त असते वाहत्या पाण्यावर. एकदा काही घळ सेट झाला तर आपण लाईन काठीमध्ये अडकवणार आहे. माशानं जर बाईट दिली तर काठी अशी मागं पुढे होणार. तोपर्यंत आपण दुसरे हँडलँड करून ठेवूया. मित्रांनो, फर्स्ट कॅच न्यू स्पॉटवर चांगला कॅच आहे दिसतोय. पहिल्यांदाच टाकल्या टाकल्या खेचलाय. मित्रांनो, कॅच बघा, परत मासा सापडलाय. हे बाकीचे गळ लागतील म्हणून भीती वाटते मित्रांनो. हे बघा, चांगल्या साईजचा मासा सापडलाय. याच्यामध्ये काटे भरपूर असतात पण खायला टेस्टी. मित्रांनो, बघू शकता हा ब्लॅक रो छोटासा लागलेला आहे.